Geo Marathi, ते धडक ते धडक.
आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. करगणी लैंगिक अत्याचार प्रकरणातील ऑडिओ क्लिपने सोशल मीडियात धुमाकूळ घातलाय. करगणी प्रकरणाशी संबंधित समजल्या जाणाऱ्या या ऑडिओ क्लिपमुळे मतदारसंघात खळबळ उडाली आहे. धनाजी नामक व्यक्तीला महेश भाऊ आणि संभा नामक व्यक्ती पैसे मागत असल्याची माहिती या क्लिपमधून समोर आली आहे. पोलिसांच्या नावाखाली तब्बल 50,000 रुपयांची मागणी होत असल्याचे देखील या क्लिपमधून समोर आलंय. आरोपीला सोडवण्यासाठी 50,000 रुपयांची मागणी होत असल्याचे या क्लिपमधून समोर आलंय. या व्हायरल ऑडिओ क्लिपनंतरच करगणी येथील प्रकरणात उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे करगणी अत्याचार प्रकरणाशी संबंध जोडलेल्या या क्लिपमधील लोक नेमके कोण आहेत? करगणी लैंगिक अत्याचार प्रकरणाशी या ऑडिओ क्लिपचा संबंध किती खोलपर्यंत आहे? यासाठी पोलिसांनी या ऑडिओ क्लिपची सत्यता तपासून कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी आटपाडीसह खानापूर मतदारसंघातून होऊ लागली आहे.
तुम्ही राव लावायची चेष्टा माझी.
हे बघा महेश भाऊ, तुम्हाला मी खऱ्यानं सांगतो, मी एवढे आतडी तोडून मी अजून जिंदगीत कोणाला, मी तुम्ही आता ओळखीचं आहे म्हणून मी बोलतोय. माझ्या ओळखी तुमच्या वस्तीत कोणच नाही, तुम्हाला माहिती आहे. मी तुम्हाला एवढं बोलतोय म्हणजे मी खऱ्यानं बोलतोय खोट्यानं बोलतोय, तुम्हाला समजून घेऊ वाटत नाही का सांगा.
तुम्ही काय करा, थोड्या वेळानं नियोजन करा आणि मला फोन करा.
थोड्या वेळात कुठनं करणार आहे सांगा. मी तुम्हाला पाठवतो म्हणलं, एकदा पाठवतो म्हटलं की पाठवतो, पण मी एवढं 20,000 एकदम माझ्याकडे येणार नाही. रीतसर तुम्हाला खोटं सांगणार नाही, खऱ्यातनं सांगतो. माझ्याकडे पैसे 20,000 येणार नाहीत. मी कामावर गेल्याशिवाय माझ्याकडनं पैसे कुठं रुपये येणार नाही. मला मागं पुढं देणार कोणच नाही.
मी सगळं थांबवतो, सगळं सगळे नावे सगळं थांबवतो. किती दिवसात ते 50,000 किती दिवसात तुम्ही करताल? आज आज 20,000 आज किती पाठवताय?
मग हा बघा, मी 50,000 देणार नाही काय तर नाही, मला माहिती आहे. मी काय तर त्याच्या आत तुम्ही बोला मला बाबा एक 30,000 रुपयावर मी कधी 30 ते 25,000 रुपये इकडं तिकडं मी काय तर लावली करायचा प्रयत्न करेल. पण कधी मला कामावर जाता आलं की माझ्याकडे पैसे येणार आहेत असं मला घरी बसून, तुम्हाला माहिती आहे, घरी बसून आईबासुद्धा पैसे देत नसते आपल्याला. साधं साधं म्हणलं तर केस कापाय दाढी कापायचं होतं, घरातले पैसे देत नसतील, पोरगं 20 वर्षा पुढे गेलं का. मग तुम्ही मला सांगा बाबा, मी ऐका ऐका, मी खोटं सांगत नाही.
अहो चार 30 ऐका, ही मॅटर मिटवाय 30 लाख रुपये, 30-40 लाख रुपये देत होते. किती? 30 ते 40 लाख रुपये.
हा, त्यांच्याकडे आहे ते पैसे म्हणून त्यांनी मॅटर त्यांनी,
आम्ही त्याच्यावर चौघा चौघ आणि ती येंडाचं ती खरदाचं पोरग, हे चौघ मिळून ते गायकवाडाचं चौघ मिळून 50, 40-50 लाख रुपये देत होती. तरी आम्ही घेतला नाही. तुम्ही 20,000 आणि 30,000 लागा माझी चेष्टा लावली तर.
अहो त्यांनी मॅटर केला आहे, त्यांनी त्यात 100% इन्व्हॉल्व आहे म्हणून पैसे द्यायला लागले ते हो.
इन्व्हॉल्व कोण आहे ते सगळे नंबर, इन्व्हॉल्व कोण आहे, कोणी सामान ठेवले सगळे आम्हाला माहित आहे, त्याचा काही विषय नाही.
ठीक.
तुम्ही तुमच्या हिशोबानं बघत असला तर बघा. मी काय सुद्धा रोल घेत नाही. तुम्ही माझ्या शब्दाला इज्जत नाही म्हणल्यावर पुढे मी हवालदार बोलू काय साहेबाला बोलू?
अहो मग इज्जत नाही नाही बरं मी काय म्हणतो, इज्जत असते तरी एवढा उशीर मी बोललो असतो 20 मिनिटं तुमच्यासोबत, सांगा बरं.
तुम्ही तुमच्याकडे येईल तसं द्या, येईल तसं द्या तुमच्याकडं.
नाही इज्जत
मी सांगतो साहेबाला, सांगतो साहेबाला असंच करायला लागतंय आणि येईल तसं द्या आणि तुम्हाला मी सांगतोच करा.
मी आज 20,000 तुम्हाला पाठवू शकत नाही रे, खऱ्यानं सांगतो, आईच्या आणि घेऊन सांगतो, नाही तर मी आय घालाय मी राहू ते पैसे टेन्शन कुठं तर आय घालून करून काय तरी. मी 20,000 आज पाठवू शकत नाही म्हणतो मी. 5-10 हजार रुपये कुणाकडनं तरी 1000 500 1000 500 मी गोळा केले तर काल, त्यानं पण मला अजून ऑनलाईन पाठवलं नाही तर.
अहो आज 10 तर पाठवू शकताय का? आज 10 तर पाठवू शकताय म्हणतोय मी.
मी 50 तुम्हाला देणार नाही महेश भाऊ, तरी तर खऱ्यानं सांगतो मी, आई शपथ सांगतो, 50 तर मी काय देणार नाही तुम्हाला. मग हां, पैसे मी ज्या दिवशी कामाला लागल, मी तुमच्यासमोर कुठं जर कामाला दिसलो, माझ्याला 1000 500 1000 500 येतात, गोळा करणार एक ठिकाणी साठवणार. मी घरात पण काय विषय कोणाला सांगितलेला नाही बाबा. माझी जेवढी नात्या गोत्यात आहे ते का नाही, त्यांना मी सांगितलं मला पैसे द्यायला लागते आणि पैसे मला मागायला लागले. मी अजून कुणाला एका शब्दाने सांगितलेलं नाही.
तुमच्यानं किती होतील मला ते सांगा. आज मी पुढे साहेबाचा अधिकारी सांगतो.
अहो, मी आता मला गोळा झाल्याशिवाय कसं सांगणार सांगा बरं महेश भाऊ? गोळा मी मागणार भिकाऱ्यासारखे पैसे सगळ्याच नाही आता.
किती तुम्ही तुम्ही आज 10,000 पाठवा आणि परत होते किती मला किती देतात मला ते सांगा, मी पुढे मी सांगतो साहेबाला.
अहो देणार कुठनं महेश भाऊ, मी कामावर नाही तर तुम्ही राहू माणसात मला. अहो देणार कुठं, कामावर गेल्याशिवाय देणार का नाही सांगा बरं.
ते नाही, कितीपर्यंत होते सांगतोय तर 50 50 म्हणता, 50 नाही म्हणताय तुम्ही.
50 50 रुपये मी 50ला नाहीच म्हणणार नाही. मग ते मला कुठं तर फास लावून घेतलेलं बरं पडेल की मला बाजा मागचं पण टेन्शन मिटून जाईल आणि हे पण टेन्शन मिटून जाईल.
अहो, किती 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 द्याचाल म्हणतोय तर मग किती द्याचाल म्हणतोय मी पण.
नाही तुम्हीच मला सांग, तुम्हीच सांगा, त्याच्या पुढे मी काय सांगू शकत नाही. मी काय पैसे देणार वकालत नाही बाबा. काय माझ्या बाबा आज माया कोळशाची खानबीन काय ठेवलेलं नाही. मला फक्त तुम्ही सांगा एवढं एवढं धना करायला लागते, तुमच्या पद्धतीने मी चालतो. तुमच्या बरं पायावरचा आहे आता तुमच्या इशारा मी काय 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 नकोच नकोच, तुमच्या इशारावर मी चालतो आपलं.
तुम्ही काय करा, ऐका, हॅलो, 40, ऐका, 40,000 रुपये राहू द्या, 50 राहू द्या, 40,000 तुम्ही आता टप्प्याटप्प्याने द्या, त्याच्या घोड लावू द्या. मग मी सांगेल तसं करायचं. मी कुठं आहे मग इथं मी येईल तसं तुम्हाला सांगतो. साहेब सांगेल, साहेब मला साहेबाला फोन करतो थोड्या वेळाने.
नाही तुम्ही 40 पण नाही थोडं कमी होतं बघा. आणि मी तर बघा महेश बा, मी कामाला गेल्याशिवाय पैसे देऊ शकत नाही, तुम्हाला पण माहिती आहे माझी परिस्थिती.
मग 40 पण होत नाही तुमच्या ना.
कामावर गेल्याशिवाय पैसे कुठून येणार आहे सांगा बरं. 10,000 रुपये महिन्याला जर आलं, ऐका की हां 40,000ला 4 महिने लागतील, 10,000 10 मला 10 8.5 9 हजार रुपये पगार म्हणजे येतोय मला.
अहो कामावर गेल्यावर टप्प्या तुम्हाला टप्प्या टप्प्याटप्प्यानं म्हणतोय हो मी, लय एकदम म्हणत नाही.
किती दिवस लागतील सांगा बरं मला, हिशोब तसा काढला तर तुम्ही सांगा बरं किती दिवस लागतील.
अहो मी तुम्हाला का लगेच लगेच मागे लागलो नाही तुमच्या लगेच मागे लागलो नाही म्हणतोय, लगेच मागे लागलो नाही.
मी काय गावंड्याच्या हाताखाली कामाला जातो.
मी तुम्हाला बघा, तुम्ही आता बघा.
तुम्ही तुम्ही आज 10,000 पाठवा.
ऐका, मी काय काय माझी जुळणी आज होते, किती होते, तुम्हाला जेवढे जेवढे माझ्याकडनं होते तेवढे तुम्हाला मी पाठवतो.
अहो, तुम्ही काल काल माझं संभ्याला विषय बोलू नका. नाही, संभ्या संभ्या बेकार थोडं तुम्हाला माहित नाही.
संध्या काय म्हणणार आहे मला, बघ का 4-2 हजार रुपये मला पण ते म्हणणार आहे.
संभ्याला तुम्ही विषय बोलू नका, त्याच्या आईला जाऊ तुम्ही. संभ्याचा काही विषय नाही. तुम्ही 10,000 मला थोड्या वेळानं मारा. नंबर नंबर देतो तुम्हाला.
तुम्ही ऐका महेश भाऊ, थोड्या वेळ मारणार. मी तुम्हाला म्हणतोय, मी काहीतरी जुळणा करायला लागलो, मला त्यांना अजून मारलं नाही तर मी एक जणाकडनं आता जाणार, साहेबाकडे चाललो मी आमच्या.
मी सांगतो, मी
मला तुम्ही आता 20 मिनिट, अर्धा तास झाला, मी अजून आंघोळ केली नाही. मी तर आंघोळ करणार, इष्टीला बसणार, जाणार इथनं स्टँडला जाणार, इष्टीला बसणार तिथनं.
मी साहेबाला सांगतो, मी साहेबाला सांगतो 40,000कडे देतो म्हणला 40,000. आणि साहेबाला मी थोडं करतो.
40,000 थोडं कमी करा.
हवालदार हवालदार आहे ज्याच्याकडे चौकशी आहे ना, ते हवालदार आहे, त्याला सांगतो 40,000 देतो म्हटलाय, पण ते गरीब आहे, टप्प्या टप्प्याने देतो म्हटलाय, एकदम देऊ शकत नाही.
40 नाही, 30 30पर्यंत होते का बघा म्हणा. असं करा महेश भाऊ. हॅलो.
मी फोन करतो. मी विचार त्याला, तुम्ही 10 तर पाठवा थोड्या वेळात.
अहो कुठनं पाठणार महेश भाऊ, तुम्ही थांबवू शकत नाही का सांगा बरं? एवढं एवढं अहो
अहो, तुम्ही काल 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 परवा दिवशी सम्याला म्हणत होता 10,000 5,000 पाठवतो, काल परवा दिवशी म्हणत होता.
अहो म्हणत होतो म्हणजे मला तुम्ही मला गोळा करायला तुम्ही टाईम दिला का सांगा बरं?
तुम्ही मला राव खोटं बोलायला लागला आता.
सारखं फोनवर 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 तुमचं येते. मला तर नियोजन लावाय माझ्या पाठीमागं पुढं आई बा नाही तर.
बरं, लावा लावा, नियोजन लावा.
हां,
तुम्हाला फोन करतो एक 10 मिनिटांनी करा, आंघोळ करून करतो गावात गेले.
नियोजन आता आता इथून तुम्ही लगेच मला फोन करणार, मग मी तुमच्याच फोनवर बोलत बसणार, पुढचं कामच माझं होत नाही. फोनवरनं पैसे कोण जाहीर असला तरी फोनवरनं पैसे कोण पाठवत नाहीत मला. मला समोर त्यांच्या जावं लागणार आहे.
बरं, दुपारपर्यंत करा, 5, 4-5 वाजेपर्यंत करा, ठीक आहे.
हां ठीक आहे, 4-5 मला तुम्ही हे करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.